जेव्हा मी फिरत होतो प्रचारासाठी, लोक अनेक प्रश्न घेऊन आमच्याकडे येत होते. पाण्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. मग तो प्रश्न आपण आज बारामतीत तीस ते चाळीस गावं आहेत जिथं आज प्यायला पाणी नाहीये. गेल्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळं अशी परिस्थिती इथं निर्माण झाली आहे. मग आता ती लोक येतात, मला भेटतात आणि आम्ही काय त्यांच्यासाठी काय करू शकतो आम्ही सगळे इथं बसून ते ठरवणार आहे आणि इथून पुढं आम्ही त्या प्रश्नावर आम्ही काम करणार आहे. तसंच लोकांचे ॲडमिशन असतील, काही त्यांना नोकऱ्या पाहिजे असतील, असे अनेक प्रश्न आहेत, ते आपण मार्गी लावायचा प्रयत्न करतोय. वीस लाखाच्या वर आपण आतापर्यंत मेडिकल एड दिली आहे. राहुल म्हणून इथं आपण एक आपलं सहकारी ठेवलं आहे आणि जे काय असतील मेडिकल विषय तुमचे सगळे ते आपण इथं मार्गी लावतोय.
दादा, आता राजकारणात उतरणार का?
तर तुम्हाला तीस तीन वेळा विचारलं, तीन वेळा नाही सांगितलंय.
संकेत.
तीन चार वर्षापासून मी इथं राहायला आलोय, त्याच्यामुळं आता जर कन्हेरीचं विचारायचं असेल तर गावात मला सगळे ओळखतात, तिथं एवढा काय फरक मला जाणवत नाहीये. पण बारामती शहरात ग्रामीणमध्ये फिरताना एवढं काय असं फरक नाहीये, पण लोक थोडी जास्त ओळखायला लागले एवढंच आहे.
दादा, सुपा परगणा परिसरात तुमच्या वाढदिवसानिमित्त बॅनर लागला, भावी आमदार म्हणून देखील त्यावरती उल्लेख करण्यात आला.
आता काय कोण कुठला बॅनर लावेल हे मला कसं कळणार? कुणीतरी कुठला तरी बॅनर लावला असेल.
दादा, अजितदादा म्हणले होते की सात दिवस सात तारखेनंतर कुणी दिसणार नाही, तुम्ही फिरायला सुरुवात केली किंवा कार्यकर्त्यांना भेटायला सुरुवात केली.
परदेशीची हवा खायला जाणार होते.
नाही, काय की मी बारामतीतच आहे आणि जरी बाहेर कुणाला जायचं असेल तर त्याच्यात काही गैर किंवा चुकीचं नाही असं माझं मत आहे. पण मी गेले चार वर्ष बारामतीत दर सोमवार ते गुरुवार मी असतो. फक्त आता लोकांशी संपर्क वाढल्यामुळं ते तुम्हाला दिसत असेल की मी इथं आहे, पण आता जे माझ्याबरोबर खूप पूर्वीपासून आहेत ते मला नेहमी कन्हेरीला भेटत आले. तर वरे काका इथं बसले तर आम्ही मोरफामध्ये काम करतोय, गेले पाच सहा वर्ष आपण काम करतोय, दर आठवड्याला आम्ही भेटत असतो. फक्त लोकांना म्हणजे जास्त लोकांना ते माहिती नव्हतं, आता ते माहिती पडत असेल.
काल बारा.
हे खूप गंभीर गोष्ट आहे. खरं तर ऑलरेडी लोक ई व्ही एम वर शंका व्यक्त करत आलेत की ई व्ही एम जर काय झालं तर काय, त्याच्यामुळं हे सगळे लोकांचे जे शंका डाऊट्स आहेत ते दूर करण्यासाठी इलेक्शन कमिशन आणि जी सगळी यंत्रणा आहे त्यांनी थोडी अधिक काळजी घेतली पाहिजे, अजून लक्ष तिथं ठेवायला पाहिजे होतं. आणि एक तास हे बंद असणं हे खूप चुकीचं आहे, गंभीर गोष्ट आहे, असं नव्हतं व्हायला पाहिजे.